या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
बुलढाणा जिल्ह्यातील मासरूळ सर्कलसह परिसरातील गावात गाव चलो अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकास कामांअंतर्गत चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट सुनील बापू देशमुख यांच्या माध्यमातून तसेच भगवानराव पिंपळे, अर्जुन पाटील लांडे बूथ प्रमुख यांच्या उपस्थितीत गाव चलो अभियानास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी केलेल्या विकास कामे यांची संपूर्ण माहिती बारा फेब्रुवारी सकाळी नऊ ते दहा वाजण्याच्या दरम्यान मासरूळ सर्कल वासियांना देण्यात आली आहे. यावेळी मासरूळ सह परिसरातील भाजपचे कार्यकर्ते विठ्ठल बोडके, रामेश्वर अल्हाट, देविदास कटोले, नारायण सावळे, पंडित फुसे, श्रीरंग पवार, शंकर भगत, हरिभाऊ सिनकर, अंबादास अप्पार, पंजाबराव कारंजकर, समाधान सिनकर, नामदेव नरवाडे, रामदास पायघन, कृष्णा निकम, राजू अपार, संतोष भगत, श्रीराम वाघ, रामलाल फुसे, अरुण बोडके, साहेबराव अल्हाट, भानुदास अल्हाट, अमोल गुळवे, किसन पवार, शंकरराव सिनकर, भागाजी कापरे, शालिकराम अस्वार, भगवान सिनकर, सुखलाल सिनकर, डॉक्टर फुसे, विशाल भुते, अशोक काळे, रमेश भगत, प्रभाकर सिनकर, प्रकाश राऊत, किरण काटोले, रवींद्र पवार, संजय सुरडकर, कृष्णा घुले, सुनील पवार, कुणाल पवार, आकाश बोडके व पत्रकार हरी बोराडे यांसह मासरूळ सर्कल गावातील परिसरातील ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काय परिचय आपला?
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुनील देशमुख, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव, माजी जिल्हा उपाध्यक्ष आणि बाजार समिती संचालक. आज भारतीय जनता पार्टीतर्फे गाव चलो अभियान चालू आहे. त्या अंतर्गत माझ्याकडं बूथ मासरूळचा बूथ एकसष्ट दिलेला होता. आज आम्ही या अभियानांतर्गत प्रत्येक गावातील जे आमचे जुने कार्यकर्ते आहेत, जे राशन दुकानदार आहेत, जे दुकानदार आहेत, सर्व घटकातील मंडळींना आम्ही आज भेटी दिल्या. त्यांना मोदीजींनी ह्या मागच्या दहा वर्षामध्ये काय काम केलेलं आहे त्या सर्व कामांची माहिती दिली आणि त्याचबरोबर आपल्या मतदारसंघाच्या आमदार विकास कन्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या निधीतून जो हा विकास मासरूळ गावाचा होत आहे, या मतदारसंघाचा होत आहे, त्या निमित्तानं आम्ही हा सर्व विषय सर्व लोकांना समजावून सांगितला. याच माध्यमातून आज मासरूळ सर्कलमध्ये चार ते पाच गावांमध्ये हे गाव चलो अभियान आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण जवळपास पंधरा ते वीस गावांमध्ये हे मी स्वतः जाऊन या अभियानाची व्याप्ती करणार आहे.
जे ताईने दिलेलं आहे आमदारनी, आज काय भेट दिली का, काय काय संदर्भ आहे आजचा इथला?
आज हे इथलचं मासरूळमध्ये बारी समाज हा बहुसंख्य मोठ्या प्रमाणात बारी समाज आहे.
आणि या समाजाची वर्षानुवर्षाची मागणी होती की त्यांच्यासाठी एक लग्न लावण्यासाठी, समारंभ करण्यासाठी एक सभागृह असायला पाहिजेत आणि आपल्या आमदार ताईंनी इथे जागेवर फोनवरतीच त्यांनी मंजुरी दिली आणि हे प्रत्यक्षात काम करून आज हे जवळपास तीस लक्ष रुपयाचं समाजाचं एक मोठं डोमचं काम इथे होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याचा पूर्ण विकास करण्याची हमी सुद्धा ताईंनी आणि मी ताईंच्या वतीने इथे घेत आहे.
या समाजाच्या वतीनं आज सांगण्यात आलं की बा निधी कमी पडतो, याचे वरिष्ठांकडे मागणी करणार आहे का वाढीव म्हणून?
बिलकुल, माझी मासरूळ गावासाठी नेहमीच वाढीव मागणी असते आणि त्यातल्या त्यात या बारी समाजासाठी जेवढा काही निधी देता येईल तेवढा प्रयत्न आम्ही करणार. स्पर्शांनी, पावन स्पर्शांनी पुण्य झालेल्या अशा या मासरूळ नगरीमध्ये मोदीजींच्या गाव चलो अभियान या अंतर्गत गावातील सर्व घटकांना आजपर्यंत या मागच्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी काय काय कामं केलेली आहेत आणि त्यांनी जे वचन आपल्याला दिलं होतं त्या वचनाची कशी पूर्तता केलेली आहे या संदर्भात आज हे गाव चलो अभियानांतर्गत आम्ही इथे आलेलो आहे. मित्रांनो, आता आपण बघितलं असेल की मागच्या दहा वर्षामध्ये या देशाची अभूतपूर्व अशी प्रगती झालेली आहे आणि त्यातच मोदीजींनी जे जे आपल्या लोकांसाठी केलं, म्हणजे आज जवळपास दहा वर्ष झाले आपल्याला मोफत अन्न भेटत आहे, सिलेंडर भेटलेलं आहे, घरकुल भेटत आहे, रस्ते भेटत आहे, सगळ्या चांगल्या प्रकारच्या सुविधा भेटत आहे. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये केंद्राचे आणि सहा हजार रुपये राज्याचे, असे एक ना अनेक योजना आपल्याला सांगता येतील. आता एक विश्वकर्मा योजना सुरू झालेली आहे. विश्वकर्मा योजनेमध्ये जे बारा बलुतेदार आहेत तर त्यांना त्यांच्या हाताला कौशल्य मिळावं म्हणून त्यांना सुद्धा कर्जाची रक्कम देण्यात आहे. कामगारांसाठी पेटी वाटप असेल, त्यांच्या मुलांच्या पाल्याचं शिक्षणाचं असेल, अशा पद्धतीचं काम हे मोदीजींच्या काळामध्ये चालू आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं जे वाक्य आहे अंत्योदय, अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकातला जो माणूस आहे त्याचा उदय जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं ध्येय हे पूर्ण होणार नाही. आणि त्यासाठी अविरत परिश्रम करणारा एक संन्यासी आपल्या देशाला लाभलेला आहे. आज आपण बघितलं असेल दहा वर्षामध्ये एक साधी सुट्टी नाही आणि प्रत्येक दिवाळी सैन्याच्या सोबत जो साजरी करतात असे आपले मोदीजी. पहिले आपल्याला I N can इकडं माहिती मिळायची की बाबा सैनिक वारले. आता आज दहा वर्षापासून कुठेही कोणताही अतिरेकी हमला नाही. देशाचे बाजूचे जे शत्रू होते त्यांच्यावर सुद्धा चांगला सर्जिकल स्ट्राईक मोदीजींनी केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या या मतदारसंघाचे आमदार माननीय श्वेताताई महाले पाटील यांनी या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा ओढून आणलेली आहे. आज जवळपास चिखली मतदारसंघामध्ये बावीसशे बावीसशे कामं आणि त्याची जर रक्कम जर पाहिली तर जवळपास पाच ते सहा हजार कोटी रुपयाचे कामं आपल्या चिखली विधानसभा मतदारसंघात चालू आहे. शेतरस्ते असतील, तुमचे गावातले रस्ते असतील, गावातील सभामंडप असेल, सगळ्या प्रकारचे कामं आज आपण जर मासरूळमध्ये बघितलं तर मासरूळमध्ये जवळपास इथं बोर्ड आपण लावलेला आहे, जवळपास दहा ते बारा कोटी रुपयाचे कामं आपले मासरूळमध्ये चालू आहे. अंतर्गत गावातले रस्ते असतील, बारी समाज भवन असेल आणि माळी समाज भवन असेल, त्याच्यानंतर कोळी समाज भवन असेल, या सर्वांच्या ज्या निगडीच्या गोष्टी असतात त्या सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न या आमदार श्वेताताई महाले पाटील करत आहे. आणि मित्रांनो, यांना फक्त सरकारमध्ये येऊन फक्त एक दीड वर्ष मिळालं. विचार करा, जर समजा पहिले या मोदी सर यांच्या फडणवीस सरकारसोबत जर पहिलेच पाच वर्षामध्ये झाला असतं तर आज आपल्याकडे कमीत कमी वीस पंचवीस हजार म्हणजे आपल्या कोणतेही कामं राहिले नसते. आज मासरूळमधले जे काय अंतर्गत जोडणी रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यांना ग्रामीण मार्गाचा दर्जा मिळाल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक रस्ता हा डांबरीकरण होणार आहे. आपला हा जो रस्ता आहे हा जवळपास तीन साडेतीन कोटी रुपयाचा रस्ता सुद्धा हा मंजूर झालेला आहे, इथे सगळं कॉन्क्रीटकरण होणार आहे. मासरूळ अलाटवाडी रस्ता तो सुद्धा मंजूर झालेला, तोही होणार आहे. म्हणजे कामं इतके आहेत की ते सांगताना वेळ कमी पडेल. तर येणाऱ्या काळामध्ये कोण काय म्हणतं, कोणता पक्ष काय म्हणतो, त्यापेक्षा आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये निगडीत गोष्टींसाठी सरकार आपल्यासाठी काही करताय का, आणि या माध्यमातून तो करण्याचा प्रयत्न आहे सरकार करत आहे. याच्या पूर्वीचे सरकार आपण बघितले, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामं झाले नाही. आज आपण म्हणजे धाड बुलढाणा रोड जरी सोडला पण ह्या ह्या रस्त्याने सुद्धा सगळा रोड टकाटक झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला विकास हवा असेल तर आपल्याला भक्कमपणे मोदीजींच्या पाठीशी उभं राहावं लागेल. ह्या देशाला पुढे न्यायचं असेल, जगातली दहाव्या नंबरची अर्थव्यवस्था ही पाचव्या नंबरवर आली आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ती तिसऱ्या नंबरवर होणार आहे आणि ह्या विकासाचे फळं ऑटोमॅटिकली आपल्यालाही मिळणार आहेत. त्यामुळं मी आपल्या या सर्व जे बंधू इथं उपस्थित आहे सर्वांना विनंती करेल की येणारे आता एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेचं इलेक्शन आहे, या इलेक्शनमध्ये कोणताही जात धर्म पक्ष न बघता फक्त आपल्याला मोदीजींना विजयी करायचा आहे. उमेदवार कोणी जरी असला तरी मोदीजींना विजय करायचा आहे आणि चारशे पेक्षा जास्त खासदार आपल्याला निवडून द्यायचे आहे, एवढं आपण मनाशी खुंगाट बांधावं आणि सर्वांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करावं ही आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचा आमदार श्वेताताई महाले पाटील तुम आगे बढ़ो, आमदार श्वेताताई महाले पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद. सगळ्यांना चहा द्या.
न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, Aaj चोवीस तास, जालना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.